राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त आज नागपूरमध्ये प्रदेश प्रवक्ता प्रशांत पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दीक्षाभूमी येथे नमन करून भंतेजींना चिवरदान देऊन त्यांचा हा अनोखा वाढदिवस साजरा केला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील केदारनाथ यात्रेच्या मार्गावर दरड कोसळून झालेल्या अपघातात तीन भाविकांचा मृत्यू झाला आहे. यात नागपूर जिल्ह्यातील खापा येथील कोमल उर्फ किशोर अरुण पराते या तरुणाचाही समावेश आहे. गौरीकुंड येथे दरड कोसळल्यामुळे खापा येथील किशोर पराते याचा दरडीच्या दगडाखाली दबून जागीच मृत्यू झाला. ही घटना रविवारी सकाळी उघडकीस आली.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur में शनिवार सुबह से लगातार हुई बारिश के चलते बारिश का पानी बाहर न निकल पाने से उमिया औद्योगिक वसाहत स्थित कंपनियों को भारी नुकसान हुआ. वसाहत से बारिश का पानी निकासी की सरकार ने उचित व्यवस्था नहीं की, जिसके फलस्वरूप बारिश का पानी कंपनियों में करीब आठ फीट तक भर गया. इस वजह से कंपनियों में काम कर रहे मजदूरों की जान पर बन आई और कंपनियों में रखा गया माल तथा मशीनें भी पूरी तरह से पानी में डूब गई.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
सर्व नागपूरकर मोठ्या आशेने ज्या पावसाची वाट बघत होते आणि आता जो पाऊस आला, पण त्याची खुशी तर झालीच नाही. उलट पहिल्याच पावसात नागपूरकर प्रत्येक परिसरातील घराघरात, व्यवसाय, दुकानात पाणी शिरले. घरातील आणि दुकानातील महागाचे सामान पाण्यात बुडून गेले. शासनाने फक्त आणि फक्त पैसा कमवण्याच्या उद्देशाने अनियोजित सिमेंट रोड बांधले. त्यामुळे आता झालेल्या नुकसानीचे शासनामार्फत भरपाई द्यावी, अशी मागणी किशोर कुमार यांनी केली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
सरकारी कर्मचारी आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात. केंद्रातील मोदी सरकारने हा निर्णय घेतला आहे. आर एस एसच्या कार्यक्रमात सहभागी होण्यापूर्वी अठ्ठावन्न वर्षापूर्वी बंदी घालण्यात आली होती. ती आता मोदी सरकारने हटवली आहे. या निर्णयावरून काँग्रेसने मोदी सरकारवर हल्लाबोल केला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांना दंड ठोठावला जातो, मात्र नियमांचे पालन करणाऱ्यांना काहीच मिळत नाही. या पालनकर्त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी सोशल इम्पॅक्ट इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने ट्रॅफिक रिवॉर्ड ॲपचा प्रकल्प तीन जून ते तीन जून असा वर्षभरात राबवण्यात आला.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
शहरात शनिवारी वीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे वेगवेगळ्या घटनेत तीन व्यक्ती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला असून यातील दोघांचे मृतदेह सापडले आहे. भरतवाडा, पुनापूर, सोम सोमलवाडा येथे तलाट्यांच्या आज दाखल प्राथमिक चौकशी अहवालातील माहिती नागपूरचे तहसीलदार संतोष खांडरे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांना सादर केली. अतिवृष्टीमुळे तीन व्यक्ती पुराच्या पाण्यामुळे वाहून गेल्याचे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nitin Gadkari म्हणजे शेकडो अनोख्या कल्पनांचा भंडार होय, पण एखादी क- संकल्पना त्यांना सुचली की ती प्रत्यक्षात उतरलीच समजा. त्यांची अशीच एक नाविन्यपूर्ण संकल्पना प्रत्यक्षात उतरली आहे. पुढील महिन्यात या अनोख्या डेस्टिनेशनचे उद्घाटन होईल.
जामठा नजीक आउटर रिंग रोडवर ऑक्सिजन आणि बर्ड पार्क निर्माण होत आहे. तो जवळपास पूर्ण झाला आहे. पुढील महिन्यात त्याचे उद्घाटन होणार असल्याची घोषणा खुद्द गडकरींनीच आज केली. पूर्णपणे पक्ष्यांसाठी समर्पित असा हा बर्ड पार्क आणि सर्वसामान्य नागरिकांना शुद्ध हवा देणारा ऑक्सिजन पार्क अशी अनोखी भेट पुढील महिन्यात नागपूरकरांना देणार असल्याची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Manoj Jarange Patil यांची ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला सरसकट आरक्षणाची मागणी चुकीची आहे, यातून ते राजकारण करताना दिसत आहे, असा आरोप परिणय फुके यांनी केला आहे. मनोज जरांगे, तुम्ही भाजपप्रमाणे उद्धव ठाकरे, शरद पवार यांनाही जाब विचारायला पाहिजे. आपण फक्त भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर भाष्य करता, ते योग्य नाही. तुम्ही सुपारी घेतली आहे का, असा आरोप देखील परिणय फुके यांनी आज जरांगेवर केला आहे. विरोधकांच्या अपप्रचाराला चोख प्रत्युत्तर देण्यात यावे असे पुण्यात झालेल्या बैठकीत ठरवण्यात आल्याचे परिणय फुके यांनी सांगितले आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.